Hello friends, F&D Creationमध्ये तुमचं पुन्हा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मुगाची डाळ आणि गलक्याची भाजी. त्यासाठी मी इथं थोडं तेल तापायला ठेवलं आहे, ते गरम झालेलं आहे. आता त्याच्यात आपण राई टाकूया. आता त्याच्यात थोडं आपण टमाटे टाकूया. आता याच्यात आलं, मिरच्या आणि लसणाची पेस्ट टाकूया. ती तुम्ही कमी जास्ती स्वादप्रमाणे करू शकताय. आता त्याला हलवून घेऊया थोडं. आता त्याच्यात थोडंसं मीठ टाकूया, म्हणजे काय बरं तर आपले टमाटे शिजून जातील. आता त्याच्यात थोडंसं पाणी टाकूया. आता त्याला थोडी वेळ झाकून शिजून देऊया. आता आपण बघून घेऊया आपले टमाटे शिजलेत की. तुम्ही बघू शकता आपले टमाटे छान शिजले. त्याला अशी आपण चमच्याने थोडे मॅश करून घेऊया. आता त्याच्यामध्ये आपण धुवून घेतलेली मुगाची डाळ टाकूया. त्याला मी थोडीशी पाणीने धुवून घेतली आहे. आता त्याला हलवून घेऊया. आता त्याच्यामध्ये आपण चिरलेली गलकी टाकू. आता त्याला आपण बरोबर मिक्स करून घेऊया. आता त्याच्यात हळद टाकूया आणि परत थोडं मीठ. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकताय मिठाला. आता त्याला मिक्स करून घेऊया. आपलं हलवून झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया. त्याच्याने डाळ आणि गिलकं दोन्ही शिजून जातील. त्याला 5-10 मिनटं आपण ठेवून ठेवूया, जोपर्यंत डाळ शिजतीये. आता त्याला झाकून ठेवूया 10-15 मिनटापर्यंत. झालेली आहे, 10 मिनटं झालेली आहे. आता बघूया आपण. तुम्ही बघू शकताय आपली डाळ छान शिजली आहे. आता आपण त्याच्यात मसाले टाकूया. आधी धाणा जिरे टाकू, त्यानंतर लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला टाकूया. आता त्याला हलवून घेऊया. तुम्ही बघू शकताय आपली गलका आणि मुगाची डाळीची भाजी तयार आहे. खूप सुंदर दिसते आणि स्वादला पण खूप छान आहे. Thank you for watching.